भंगार बसेसचा सामना करावा लागणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या मिरज आगाराला नव्या कोऱ्या अत्याधुनिक पाच बसेस मिळाल्या मिरज आगाराच्या गेल्या दोन वर्षात अनेक बसेस भंगारात काढाव्या लागल्या आहेत यामुळे प्रवाशांना बसेसची कमतरता आहे काही बसेस नादुरुस्त असल्यामुळे लांब पल्ल्याच्या सेवा देण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या होत्या या परिवहन यामुळे महामंडळाकडे मिरजागाराकडून वीस बसेसची मागणी करण्यात आली होती त्यात शहरी भागाला दहा आणि ग्रामीण तसेच लांबच्या टप्प्यासाठी दहा अशी मागणी करण्यात आली होती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पहिल्या टप्प्यात पाच बसेस मंजूर करून पाच बसेस ताफ्यात सामील झाल्या कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर सोमवारी सकाळी अकरा वाजता आमदार आणि माजी पालकमंत्री भाऊ खाडे खासदार विशाल पाटील आमदार इंद्रिश नायकवड यांच्या हस्ते या बसेसचे लोकार्पण करण्यात आले तर माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि खासदार विशाल पाटील यांनी नव्या कोऱ्या बसमधून फेरी मारून बसमध्ये असण्याचा अनुभव घेतला तर माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी परिवहन खात्याकडे मिरज आगारासाठी आणखी बसेसची मागणी केली असून लवकरच आणखी बसेस मिरज आगारात दाखल होतील असे सांगितले यावेळी अनेक माजी नगरसेवक महायुतीतील भाजप राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते एक्केचाळीस सीटच्या या बसमध्ये अत्याधुनिक सुविधा आहे यामध्ये रिव्हर्स कॅमेरा आहे ॲटोमॅटिक डोअर सिस्टीम आहे अग्निविरोधी सुविधा यामध्ये आहे पुश बकेट सीट आरामदायी सीट प्रत्येक सीटला मोबाईल चार्जर आदी सुविधा यामध्ये देण्यात आल्या आहेत परिवहन मंत्र्यांच्याकडून आपल्याला आपण विनंती केली ती विनंती मान देऊन तिने आपल्याला नवीन पाच बस ह्या आपल्या डेपोमध्ये दे रुजू केलेली आहे आमचं डिमांड आमचं आमचं डिमांड वीस गाड्याचं आहे दहा ग्रामीणला द्या दहा शहराला द्या आणि त्याचं विनंती मान्य करून पहिल्या टप्प्यामध्ये आज पाच बस आपल्या इथं रुजू आलेली आहे त्यातून आम्ही केलेलं आहे आज त्या तिथल्या आपल्या सेवाच्या निश्चितच मी पाच मार्चला मी त्यांना पत्र दिलं आणि मला ही बस आपल्याला त्या बसमध्ये तरी कोरोनामध्ये त्या करा झालेल्या बस आहेत बऱ्याच इजेट झाल्या बस आहेत आणि त्या पद्धतीनं या बसेची कृत्य मिळाली याचबरोबर आज आज वैभव म्हणजे आपलं एस टी डेपो आहे एस टी डेपो खूप जुने होते ग्रामीणचं आणि शहराचा त्यासाठीही आपल्याला शासनानं पैसा उपलब्ध करून दिला आणि शासनानं पैसा उपलब्ध करून दिला तर आता त्याचं काम वेगपतावर आहे काही महिन्यामध्येच आपल्याला ग्रामीणचा बस आपल्याला उपलब्ध करायला मिळेल शहराचा बसला पण जो चालू चालू करून आपण तोही उपलब्ध करून देऊ आणि निश्चितच इथं काही अडचणी असतील तर हे लालपरी ही, ला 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 ताल। ही, ला। लाल ही गरिबांची आहे आणि त्या लालपरीच्या गरिबीच्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध असते पण गाड्या चांगल्या कंडिशन असाव्या सुखरूप घरी पोहोचावं घरून आपल्या शहरात कुठं सुखरूप पोहोचावं ह्या दृष्टिकोनातून या सेवामुळे काम करत असतात आमचंही कर्तव्य म्हणून आमचंही कर्तव्य आहे इथं तर सुखसोयी व्यवस्थित मिळाल्या पाहिजे ह्या आहे ह्या दृष्टिकोनातून आज हा बसल्या त्याचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो आणि आज ईद मुबारक सगळ्यांना सण आहे ईद मुबारक सगळं काल दसरा गुढीपाडवा झाला आज ईद मुबारक सगळ्यांना ईद मुबारक शुभेच्छा धन्यवाद भाऊ